अरे काय पोस्टी येऊन राहिल्या अरे बापा सोशल मीडियावर. हे सोशल मीडियावाले म्हटलं ना लय कार्टून लोक राव. हो, काय पोस्टी टाकून राहिले. आपले माजी निवडणूक आयुक्त, मुख्य निवडणूक आयुक्त देश सोडून पळून गेले. वा रे वा, आपले मुख्य निवडणूक आयुक्त देश सोडून गेले म्हणते. खरी आहे का गोष्ट आहे? हे पहा बा, हे पहा, पहा ना पोस्टी. सकाळपासून दहा बारा पोस्टी पाहिल्या मी. आता मले सांग विचारलंय पडला राजू, आता ते डाटा तपासासाठी तर ते तीन हजार आठशे दिवस लागन म्हणते. आठशे घंटे होय का आठशे दिवस होय का आठशे वर्ष होय, तर तीन हजार आठशे वर्ष. आता मला माहित नाही दिवस होय का वर्ष होय का घंटे होय, तर पण लागते म्हणते बा. मले वाटून राहिलं आता जर ते तपासाचं काम पडलं तर त्या धाकानं तर नाही गेले ते. कदाचित ते काही पोस्टी करणारे काही काही यायचं काही खरं आहे, कारण बातम्या तशा तर काही दिसल्या नाही, पण गेले असन तर मला वाटून राहिलं त्या धाकानं तर नाही गेले. आणि कसं आहे, आपल्या इथून का गेले कोणी तर वापस नाही येत म्हटलं भाऊ, वापस. पा, विजय माल्या गेला, मेहुल चोक्सी गेला, नीरव मोदी गेला, ललित मोदी गेला, गेला गेला गेला. आला कोणी? हे गटोळेच्या गटोळे घेऊन गेले, खारपे पैसे. म्हणून असं वाटते यांनी बा एवढ्या काही जाऊ नाही कायमचं गेले असेल तर बरं, मला तर काही खरी नाही वाटून राहिलं पुष्टी, पण गेले असेल तर यायनं नाही का वापस याव. बरं जाऊ द्या, काय करायचं आहे ते. मला खरी चिंता कायची आहे माहिती आहे? मी ज्या माणसाचा जबरी फॅन आहो, खरं सांगतो तुम्हाला मनातून, जगदीश धनखड साहेबाचा. कारण सांगतो तुम्हाला, त्यांनी असं भाषण केलं होतं शेतकऱ्यासाठी, हे पहा
कृषि मंत्री जी, एक एक पल आपका भारी है। मेरे आपसे आग्रह है और भारत के संविधान के तहत दूसरे पद पर विराजमान व्यक्ति आपसे अनुरोध कर रहा है कि कृपया करके मुझे बताइए, क्या किसान से वादा किया गया था और वादा किया गया वादा क्यों नहीं निभाया गया?
हाय, आणि आपण जबरी फॅन झालो आहे हे भाषण ऐकून त्यांचं. अहो, संविधानिक पदावरचा, या देशाच्या संवैधानिक पदावरचा दुसऱ्या क्रमांकाचं पद आणि त्या पदावरचा माणूस म्हणजे उपराष्ट्रपती धनखड साहेब शेतकऱ्यासाठी एवढे जिव्हाळ्यानं भाषण देऊन राहिले, फॅन होणारच नाही. मी जबरा फॅन झालो म्हटलं त्याचा जबरा भाऊ, तेव्हापासून आपण खतरनाक धनखड साहेबाला लय मानतो. पण आता काय करा, आम्हाला राजे होते वाऱ्यावर सोडून गेल्यासारखे लगे राजीनामा दिला, इस्तीफा दिला आणि कुठे गेले पताच नाही. आम्हाला कटायले का काय शेतकऱ्याले कटायले नसन म्हणा, कारण कटायणारा माणूस एवढा मोठा महत्वाचा माणूस शेतकऱ्याच्या बाजूने एवढं बोलतच नाही. काय म्हटलं होतं शिवराज सिंग मामाला त्यांनी, शिवराज सिंग चौहान आणले केंद्रीय कृषी मंत्रालय, की मागच्या वर्षी शेतकरी आंदोलन केलं, मागच्या वर्षी केलं शेतकऱ्यांना आंदोलन, यंदाही करून राहिले आंदोलन. आपण शेतकऱ्याला काही शब्द दिला होता ते पूर्ण करा करायलाच पाहिजे होता, हा कराच लागन. त्यांना दुःख, त्यांनी दुःख व्यक्त केलं होतं शेतकऱ्याबद्दल. तेव्हापासून मी ओरिजिनल म्हणजे खरं सांगतो मायच्यान बा असा फॅन झालो होतो त्याचा. पण त्यानं राजा राजीनामा नव्हता द्यायला पाहिजे उपराष्ट्रपती पदा राष्ट्रपती पदाचा. आपल्याला जर असा आधार लागे तर नाही बा कोणी करो का नाही करो, शेतकऱ्याचं मग उत्पन्न दुप्पट असो, शेतकऱ्याचे कर्जमाफी असो, काही सोयी सुविधा असो शेतकऱ्याच्या, उपराष्ट्रपतीला जर कळवळा आहे तर शंभर टक्के करतेच ते. बाकीच्याचं सोडा, करो का नाही करो, पण ते करत होते. पण त्यांनी राजीनामा दिला, आपल्याला वाऱ्यावर सोडल्यासारखं वाटून राहिलं. बरं दिला तर दिला बा, पण ते दिसून बी नाही राहिले कुठे आहे तर, अंडरग्राऊंड झाल्यासारखेच झाले. हो, तब्येत बरोबर नाही एवढं ठीक आहे. जरासं थोडंसं दोन मिनिटाचा व्हिडिओ, मैं बा खुश हो किसानो, शेतकरी भाई हो, हा एवढं जर असलं तर आपली हिंमत वाढते, हो एनर्जी येते म्हटलं आपल्याला. माहीत धनखड साहेबाला एवढीच विनंती आहे बा, साहेब तुम्ही आम्हाला दिसा डोळ्यानं, डोळेभर फक्त एक वेळा दिसा आणि दोन शब्द आमच्यासोबत बोला, व्हिडिओवरून बोला, तुमच्या मोबाईल मोबाईलमध्ये व्हिडिओ काढा आणि शेअर करा. आम्हाला तुमचा एवढा व्हिडिओ जरी दिसला तरी आम्ही शेतकरी नाही का, आमच्यात एनर्जी येते. हो, जय जवान जय किसान.